नमस्कार, मी भाग्यश्री the home chef चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण पाहणार आहोत शेवग्याच्या शेंगा घालून केलेली आमटी. बनवायला अत्यंत सोपी आहे, पण टेस्टही खूप छान आहे. चला तर मग पाहूयात याची रेसिपी. इथे कुकरमध्ये मी एक वाटी डाळ घेतलेली आहे. डाळ जी आहे ती आधी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे, एक दोन ते तीन पाण्यामध्ये, आणि धुवून झाली की मग याच्यामध्ये आपण टाकणार आहोत दोन मोठे टोमॅटो कट करून, एक कांदा असं उभं कट करून टाकायचं आहे, दोन हिरव्या मिरच्या कट करून, तीन ते चार लसणाच्या पाकळ्या टाकायच्या आहेत, अर्धा चमचा टाकायची आहे हळद आणि थोडीशी तेलाची धार इथे टाकायची आहे, कारण डाळ छानशी शिजेल. आणि आता लागेल तितकं पाणी याच्यामध्ये ओतायचे आहे आणि याचे शिट्टी करून घ्यायचे आहेत आपल्याला. आता डाळ शिजेपर्यंत कुकरच्या शिट्ट्या आपण करून घेणार आहोत. आता इथे मी चार शेवग्याच्या शेंगा घेतलेल्या आहेत, त्याच्यावरची साल ही अशा पद्धतीने काढून घेतलेली आहे. आता या शेंगा ज्या आहेत ते छानशा पाण्यामध्ये आपण धुवून घेणार आहोत आधी. आता या शेवग्याच्या शेंगा मी व्यवस्थित धुवून घेतलेल्या आहेत आणि आता एक पातेलं घेतलेलं आहे मी आणि ह्या सगळ्या शेंगा मी एका पातेल्यामध्ये असं घालून घेणार आहे आणि त्याच्यामध्ये मावेल इतकंच पाणी मी याच्यामध्ये टाकून घेणार आहे. शेवग्याच्या शेंगा हे आपण आधी थोडेसे शिजून घेणार आहोत. चवीनुसार याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे, जेणेकरून शेवग्याच्या शेंगामध्ये मीठ जे आहे ते छानसं लागलं जाईल. आता याला चार ते पाच मिनिटंच आपण वाफवून घेणार आहोत, कारण या शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ते जास्त आपण शिजवून नाही घेणार आहोत, फक्त चार ते पाच मिनिटांसाठी आपण याला शिजवून घेणार आहोत. चार ते पाच मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता शेंगा ज्या आहेत ते खूप छान शिजले गेलेले आहेत. याला जास्त नाही शिजवून घेणार आहोत आपण, याला एवढंच असं अर्ध कच्चं असेल एवढंच आपण शिजवून घेणार आहोत, कारण जास्त शेंग शिजली गेली की त्याची टेस्ट जाईल. आता इथे जे आहे मी चार ते पाच लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, त्याला असं बारीक करून घेणार आहे फोडणीसाठी. हे लसूण छानसं मी ठेचून घेतलेलं आहे. आता आपण डाळ चेक करूयात. इथे चार ते पाच शिट्ट्यांमध्ये डाळ बघू शकता खूप छान शिजली गेलेली आहे, खूप मऊसूद झालेली आहे डाळ. डाळ जेवढी मऊसूद शिजते तेवढीच आमटीला टेस्टही येते. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे, एक चमचा टाकायचा आहे लाल तिखट. आता तिखट जे आहे तुमच्या आवडीनुसार इथे कमी जास्त करू शकता. तर डाळ जी आहे छानशी फेटून घ्यायची आहे एकजीव होईपर्यंत.
छानशी डाळ जी आहे ती इथे फेटली गेलेली आहे. आता फोडणीची तयारी करूयात आपण. इथे पातेलं मी गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि त्याच्यामध्ये तीन चमचे तेल टाकलेलं आहे. तेल छानसं गरम झालं की एक चमचा टाकायची आहे मोहरी आणि मोहरी छानशी तडतडली की अर्धा चमचा टाकायचा आहे जिरा. जिरं छानसं लाल झालं की जे आपण लसूण कुटून घेतलेलं होतं तेही या फोडणीमध्ये असं टाकून घ्यायचं आहे. आता लसूणही छानसं लाल झालं ना की याच्यामध्ये आपण टाकणार आहोत बारीक चिरलेली कोथिंबीर. कोथिंबीरही छानशी कडली गेल्यानंतर सहा ते सात पानं इथं कढीपत्त्याची टाकायची आहेत. याला सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सगळं फोडणी टाकत असताना गॅसची फ्लेम जी आहे ती हाय नाही ठेवायची, कारण ही जर फोडणी करपली गेली, काळी पडली गेली तर आपल्या आमटीची टेस्टही बिघडते. त्यामुळे ही जास्त करपू नाही द्यायची आपल्याला. आणि आता इथे मी अर्धा चमचा हळद टाकलेली आहे आणि अर्धा चमचा जे आहे ते लाल तिखट टाकलेलं आहे. तिखट जे आहे ते आधी आपण डाळीत टाकून घेतलेलं होतं, त्यामुळे फोडणी अर्धा चमचा तिखट टाकलेला आहे. आता तिखट तुमच्या आवडीनुसार इथेही तुम्ही कमी जास्त करू शकता. डाळ ही फोडणीमध्ये छानशी हलवून घ्यायची आहे. आता ज्या शेंगा आपण शिजवून घेतल्या होत्या शेवग्याच्या, त्या पाण्यासकटच आपण डाळीमध्ये टाकणार आहोत, कारण याच्यामध्ये शेवग्याच्या शेंगाची टेस्ट असते. धुवून घेतलेल्या होत्या शेंगा, त्यामुळे आपण पाण्यासकटच याच्यामध्ये टाकायचं आहे. आता या शेंगा ज्या आहेत त्या फक्त दोन मिनिटांसाठी आपण आमटीमध्ये शिजवून घेणार आहोत, कारण शेवग्याच्या शेंगा हे ऑलरेडी आपण शिजवून घेतलेल्या आहेत, त्यामुळे जास्त शिजवण्याची गरज नाही इथे. त्यामुळे कमी शिजवायचं आहे आणि चवही छान येते. त्यामुळे वरून थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. दोन ते तीन मिनिटांनंतर तुम्ही इथे पाहू शकता शेवग्याच्या शेंगा ज्या आहेत ते डाळीमध्ये व्यवस्थित शिजल्या गेलेल्या आहेत. जास्त आपण आता इथे शिजवून नाही घेणार आहोत, त्यामुळे मी गॅस इथेच बंद करणार आहे. त्यामुळे आमटीही आपली आता रेडी झालेली आहे. आता याला आपण सर्व करून घेऊयात. अशा पद्धतीने मस्त आपली चवदार shevgyachya shengachi amti रेडी झालेली आहे, तयार आहे खाण्यासाठी. त्यामुळे मला आशा आहे की तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि कॉमेंटमध्ये मला नक्की सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. तसेच जर चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा, ज्यामुळे नवीन रेसिपी जेव्हा मी पोस्ट करेन त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला नक्की मिळेल.